नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कोन व कोनांच्या जोड्या यातील आपल्याला सराव संच क्रमांक अठरा मधील हे प्रश्न सोडवायचे आहेत. हे जे दोन प्रश्न आहेत हे विरुद्ध किरण या घटकावर आधारित आहेत. विरुद्ध किरण म्हणजे काय आपण मागच्या घटकात शिकलेलो आहोत. विरुद्ध किरण काय असतात बघा. हा, आता समजा मी एक किरण काढला, हा, त्याला आरंभ बिंदू घेतला पी आणि किरण काढला या पद्धतीनं. इकडे नाव दिलं समजा मी क्यू आणि इकडं नाव दिलं समजा मी एस. हा, आता इथं जर बघितलं मुलांनो तर तुम्हाला काय दिसत आहे की इथे दोन किरण आहेत. बघा, आरंभ बिंदू आहे पी, पी पासून क्यू कडे एक किरण गेलेला आहे आणि पी पासून एसकडे एक किरण गेलेला आहे आणि या किरणांमुळे एक सरळ रेषा तयार झालेली आहे. बघा बरं, सरळ रेषा तयार झाली की नाही? मग ज्यावेळेस अशी सरळ रेषा तयार होते दोन किरणांची मिळून, त्यावेळेस त्यांना विरुद्ध किरण म्हणतात. परंतु समजा हाच आकृती जर अशी असती, किरण पी क्यू मी असा काढला असता पी क्यू आणि मी पी एस असा काढला असता, तर ह्या दोन किरणांमध्ये एक विशाल कोन तयार झाला असता, नव्वद एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा असा एक प्रविशाल कोन तयार झाला असता. किंवा मी असं जरी आकृती काढली असती तरी याच्यामध्ये विशाल कोन तयार झाला असता, हो की नाही? म्हणजे ही आकृती ही आकृती यांच्यामुळे आपल्याला एक सरळ रेषा मिळाली आहे का? नाही. म्हणजे हे ह्या आकृतीमध्ये किरण पी क्यू आणि पी एस हे विरुद्ध किरण नाही आहे. विरुद्ध किरण कुठे आहेत? इथं, कारण त्या दोन किरणांची मिळून एक सरळ रेषा तयार झालेली आहे. मग आपण याच धर्तीवर याच धर्तीवर सराव संच क्रमांक अठरा सोडवणार आहोत. बघा प्रश्न काय आहे? शेजारील आकृतीतील विरुद्ध किरणांची नावे लिहा. विरुद्ध किरण म्हणजे काय? सरळ रेषा तयार झाली पाहिजे. बघा इथं ही एक सरळ रेषा आहे, आहे का? आहे. मग आरंभ बिंदू कोणता आहे? पी. मग किरण किरणाचं नाव लिहिताना आरंभ बिंदूपासून सुरू करायचं. किरण P L P L, okay. आणि याच्या विरुद्ध कोण आहे? त्याच्या विरुद्ध आहे किरण, बघा बरं का, किरण पी एल च्या विरुद्ध पी एम, ओके. ही झाली पहिली जोडी. दुसरी जोडी कोणती भेटणार आहे आपल्याला? किरण, किरण म्हणजे आरंभ बिंदू, इथे सुद्धा पीच आहे. पी पासून टी कडे एक किरण गेलेला आहे. त्याच्या विरुद्ध कोण आहे? किरण विरुद्ध किरण पी. पहा, पी टी च्या विरुद्ध पी एन. समजलं का एक बाळांनो तुम्हाला? हा हा बघा, पी टी च्या विरुद्ध पी एन यांची एक सरळ रेषा फॉर्म झालेली, तयार झालेली दिसते. याला म्हणतात विरुद्ध किरण. प्रश्न दुसरा बघूया आता. किरण पी एम. आता हा पी एम जो किरण आहे हा बघूया. हा हा किरण त्यांनी सांगितलेला आहे बरं का. नंतर आहे पी टी. पी टी म्हणजे हा किरण. आता मला सांगा, हे एकमेकांच्या विरुद्ध आहेत का रे? आ बरोबर, हे एकमेकांच्या विरुद्ध नाही, पण त्यांनी सांगितलं की सकारण लिहा. बरोबर आहे. सकारण असं आहे की ह्या दोन किरणांचा सरळ रेष तयार झालेली नाही, म्हणून किरण पी एम व किरण पी टी हे विरुद्ध किरण नाहीत. विरुद्ध किरण नाही. का नाही? का नाही? कारण त्यांचे सरळ रेषा तयार झाली नाही. सरळ कोन त्यांनी केला नाही. त्यांची सरळ त्यांचा त्यांचा लिहूया, त्यांचा सरळ कोन तयार होत नाही. सरळ कोन म्हणजे रेषा, ठीक आहे नाही? समजलं सगळ्यांना? बघा बरं, याच्याऐवजी पी एम आणि पी एल असतं तर हे मात्र विरुद्ध किरण झाले असते, पण त्यांनी पी टी दिलंय. पी टी ही नव्वद अंशाचा कोन होतोय, त्यांचा सरळ कोन तयार होत नाही. सरळ कोन म्हणजे एकशे ऐंशी अंशाचा, हो की नाही? मग तुम्हाला मला आशा आहे की तुम्हाला सराव संच क्रमांक अठरातील दोनही उदाहरणं समजली असतील. पुन्हा भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या सराव संचामध्ये. तर नमस्कार.